1 कर्तरी प्रयोग, पर्याय 2 कर्मणी प्रयोग, पर्याय 3 भावे प्रयोग, पर्याय 4 संधी प्रयोग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कर्मणी प्रयोग. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थी परीक्षेला बसले या वाक्याचा प्रयोग ओळखा. पर्याय 1 कर्तरी प्रयोग, पर्याय 2 कर्मणी प्रयोग, पर्याय 3 भावे प्रयोग, पर्याय 4 संधी प्रयोग. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कर्तरी प्रयोग. पुढचा प्रश्न आहे, मी रोज व्यायाम करतो या वाक्याचा प्रयोग ओळखा. पर्याय 1 कर्तरी प्रयोग, पर्याय 2 कर्मणी प्रयोग, पर्याय 3 भावे प्रयोग, पर्याय 4 संधी प्रयोग. आपल्या ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कर्तरी प्रयोग. आपला पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांकडून चूक झाली या वाक्याचा प्रयोग ओळखा. पर्याय 1 कर्तरी प्रयोग, पर्याय 2 कर्मणी प्रयोग, पर्याय 3 भावे प्रयोग आणि पर्याय 4 संधी प्रयोग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 भावे प्रयोग. आपला पुढचा प्रश्न आहे, आईने स्वयंपाक केला या वाक्याचा प्रयोग कोणता? पर्याय 1 कर्तरी प्रयोग, पर्याय 2 कर्मणी प्रयोग, पर्याय 3 भावे प्रयोग आणि पर्याय 4 संधी प्रयोग. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कर्तरी प्रयोग. आपला पुढचा प्रश्न आहे, पत्र लिहिले गेले या वाक्याचा प्रयोग कोणता? पर्याय 1 कर्तरी प्रयोग, पर्याय 2 कर्मणी प्रयोग, पर्याय 3 भावे प्रयोग आणि पर्याय 4 संधी प्रयोग.
आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कर्मणी प्रयोग. आपला पुढचा प्रश्न आहे, संत तुकारामांनी अभंग रचले या वाक्याचा प्रयोग ओळखा. पर्याय 1 कर्तरी प्रयोग, पर्याय 2 कर्मणी प्रयोग, पर्याय 3 भावे प्रयोग, पर्याय 4 संधी प्रयोग. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कर्तरी प्रयोग. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद. मराठीतील किती स्वर दीर्घ मानले जातात? पर्याय 1 5, पर्याय 2 6, पर्याय 3 7, पर्याय 4 8. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. मराठीमध्ये एकूण 6 स्वर जे आहेत ते दीर्घ मानले जातात. आपला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते ओष्ठ्य व्यंजन आहे? आणि आपले पर्याय आहे पर्याय क्रमांक 1 ट, पर्याय क्रमांक 2 च, पर्याय क्रमांक 3 म, पर्याय क्रमांक 4 ग. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म हे ओष्ठ्य व्यंजन आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते तालव्य व्यंजन आहे? पर्याय 1 ट, पर्याय 2 च, पर्याय 3 म, पर्याय 4 प. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 च हे तालव्य व्यंजन आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, ळ या अक्षराचा उच्चार कोणत्या स्थानावरून होतो? पर्याय 1 दंत, पर्याय 2 ओष्ठ्य, पर्याय 3 मूर्धन्य आणि पर्याय 4 कंठ्य. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मूर्धन्य. आपला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते अक्षर महाप्राण नाही? पर्याय 1 ख, पर्याय 2 घ, पर्याय 3 झ, पर्याय 4 द.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, द हे अक्षर महाप्राण नाही. आपला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता स्वर दीर्घ स्वर आहे? पर्याय 1 ई, पर्याय 2 उ, पर्याय 3 अ आणि पर्याय 4 ई. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ई हे स्वर दीर्घ स्वर आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते मूर्धन्य व्यंजन आहे? पर्याय 1 क, पर्याय 2 च, पर्याय 3 ट, पर्याय 4 प. आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ट हे मूर्धन्य व्यंजन आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, झ हे कोणत्या प्रकारचे व्यंजन आहे? आपले पर्याय आहे, पर्याय 1 अल्पप्राण, पर्याय 2 महाप्राण, पर्याय 3 अर्धस्वर आणि पर्याय 4 अनुनासिक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, महाप्राण. झ हे महाप्राण प्रकारचे व्यंजन आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, मराठीत किती महाप्राण व्यंजने आहेत? पर्याय 1 10, पर्याय 2 12, पर्याय 3 15, पर्याय 4 20. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 10 महाप्राण व्यंजने आहेत.